नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे तीस जुलै दोन हजार चोवीस. टाईम होत आहे संध्याकाळचे सात वाजत आहेत. मित्रांनो, आपण येथे आलेलो आहोत शेतकरी कंपनीमध्ये पत्ताकोबीची आवक पाहू शकता आज. चला तर मित्रांनो, आज बाकीचे भाजीपाला बाजारावर संध्याकाळचे लिलाव काय होत आहेत ते बघूया. दादा नमस्कार, काय ना दादा आज कोबी काय भाव गेली दादा ही?
कोबी आणली आठशे रुपये.
आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे. व्हेरायटी सेंट
सेंट व्हरायटी.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
आत्ता या कंडिशनला पंधरा सोळा रुपये.
पंधराशे. ठीक आहे, ही आठशे गेली ना?
आठशे गेले.
ओके, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता आठशे रुपये क्विंटल. ओके मित्रांनो, अशा प्रकारची कोबी आहे पाहू शकता दादांनी आणलेली. दादा किती गोण्या आणल्या आज?
अकरा.
अकरा गोण्या. काय भाव गेली? तेराशे रुपये. तेराशे रुपये क्विंटल गेलेला अशा प्रकारचा माल आहे, तेराशे रुपये क्विंटल. दादा नमस्कार, काय आणलं दादा आज?
हा नमस्कार. कोबी आणले होते.
कोबी आणली दादानी. ही का
हो, ये
ही का कोणती व्हेरायटी दादा?
डॉलर वी तीनशे तेहतीस.
ही ही काय भाव गेली?
ही चौदा केली.
चौदा चौदाशे रुपये क्विंटल. हा माल का?
हो.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. लेबल बघू, लेबल पाहू शकता मित्रांनो, चौदाशे रुपये क्विंटल. ओके, जास्तीत जास्त बाजारभाव दादा कुठपर्यंत झाला?
हा याला की घे पहिला. बरं आहे.
अच्छा, तुमचा सोळाशे गेला, सोळाशे रुपये क्विंटल.
सोळा सोळाशे. याला की पहिला याला.
नाव नाही टाकलं का अजून? किती माल आणला दादा आज?
आज पंधरा गोणे आणले.
पंधरा गोण्या. माल दाखवू शकता सोळाशेवाला.
तिकडे
ही कोणती व्हेरायटी आहे?
हे रॉयल बॉल ते royal ball.
royal Royal ball, सोळाशे रुपये क्विंटल. याच्यावरती भाव ऐकला का अजून?
नाही.
आज नाही ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगा ना.
तीनशे
एकच गाव का? तालुका, जिल्हा नाशिक.
कळवण.
धन्यवाद. तुमची काय भाव गेली?
ठीक आहे.
एकच आहे का? ठीक आहे, धन्यवाद दादा. कोणती व्हेरायटी दादा ती? मिरचीची कोणती व्हेरायटी आहे?
ती आरमार आहे.
आरमार मिरची. पहिला कुडा का? काय भाव गेली?
तिसरा पुरा आहे तेहतीसशे पन्नास.
तिसरा कुडा, तेहतीसशे पन्नास. सरासरी बाजारभाव कुठं आहे आज मिरचीचे? काय झालेलं?
पस्तीसशे पस्तीस छत्तीसशे.
हलके माल
हलके माल पंधराशे पासून आहे.
पंधराशे ते
दोन हजार पर्यंत चांगले हलके माल
ह हलके माल पंधराशे ते दोन हजार आणि चांगले माल
पस्तीसशे छत्तीस.
पस्तीस तीन हजार ते साडेतीन हजार. धन्यवाद दादा. लेबल दाखवू शकता का? तेहतीसशे पन्नास आरमार मिरची, तिसरा खुडा. हा माल का हो? अरे बाप, इथे शिवला गड्या, एकदम भारी आहे ना, आहे ना इथे
नाही नाही बाई मिरची.
मिरची भारी आहे एकदम चांगली.
अशा प्रकारचा बावीसशे रुपये क्विंटल मित्रांनो माल गेलेला आहे. अच्छा अच्छा,
हे कोणाचं आहे? अभी गाडी नहीं रहेगी अभी. नाही ना गाडी का एक लाल गोणी आणि लाल गोणी जाय, लाल गोणी टाकायचं सोडून जाईल मला.
बावीसशे रुपये क्विंटल.
हे जुना.
दादा, ही जाड साईज आहे म्हणून हा काय भाव गेला? चार हजार रुपये क्विंटल. अशा प्रकारचा घेवडा आहे मित्रांनो, पाहू शकता, चार हजार रुपये क्विंटल. आणि चांगला घेवडा हा
हा छप्पन.
छप्पन गेला का? आहे का थोडा वरती? अशा प्रकारचा घेवडा आहे मित्रांनो, पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. जास्तीत जास्त दादा भाव कुठपर्यंत ऐकला आज? सात हजार रुपये. चांगला माल. याच्यापेक्षा हलका माल अजून चार हजारच्या खाली आहे का?
हा
किती? तीन हजार. धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगा ना आपलं, तालुका.
जामदरे.
धन्यवाद दादा. ओके. कोणती व्हेरायटी दादा ही?
कल्याण.
कल्याणी प्रकारचा घेवडा आहे मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. हा गेलेला किती काय भाव गेला?
साडेसहा.
साडेसहा हजार रुपये. ठीक आहे, धन्यवाद दादा. साडेसहा हजार रुपये क्विंटल, सहा हजार सातशे पन्नास.
उलट पालट.
ठीक आहे, धन्यवाद. बी बी सी. मित्रांनो, अशा प्रकारचा कुरमुरा वाल आहे, कुरमुरा वाल चार हजार पाचशे रुपये क्विंटल. दादा किती गेला?
पंचेचाळीसशे.
चार हजार पाचशे रुपये.
चार हजार पाचशे.
हा कोणता वाल आहे?
हा अंकुरचा आहे.
अंकुर एकशे त्रेचाळीस.
एकशे त्र्याऐंशी.
बोंबील, बोंबील वाल.
बोंबली मानते याला, बोंबली.
ओके, बोंबील वाल एक चार हजार पाचशे रुपये क्विंटल. दादा मित्रांनो, अशा प्रकारची वाल पापडी आहे, पाहू शकता. एकदा सांगा ना कॅमेरातच, वालपापडीची दादा काय भाव गेलेले आहेत आज, झालेले आहेत? वालपापडी काय भाव गेली
पापडी साठ रुपयापासून सत्तर रुपयापर्यंत Quintal quintal.
क्विंटल? Okay, धन्यवाद दादा. दादा व्हेरायटी कोणती बीटाची?
हा लालिमा.
लालिमा व्हेरायटी. काय भाव गेला?
हा
काय भाव गेलाय?
चौदाशे.
चौदाशे रुपये, एक हजार चारशे रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. लालिमा व्हेरायटी, लाल बीट. तुम्ही उशिरा आले का आज?
हा उशीर आलो, नाही तर दोन हजार एकोणावीसशे मार्केट आहे.
अरे यार, आज ना? ओके, धन्यवाद दादा. चौदाशे रुपये क्विंटल. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आपण पालेभाज्याचे भाजीपाला बाजारभाव काय झालेले आहेत ते. मार्केटमध्ये गर्दी पाहू शकता. अशा प्रकारची मेथी गेलेली आहे तेराशे रुपये शेकडा, तेरा रुपये जुडी, एक किलोपर्यंत जुडी आहे.
दादा, किती जुड्या आणल्या आज? काय भाव गेली बरं ही? अठराशे रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले? तुमची अठराशे गेली ना? ही एक किलोपर्यंत जुडी आहे. माल पाहू शकता, अठराशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, अर्धा किलो प्लस जुडी आहे, अर्धा किलो प्लस जुडी आहे, तेराशे रुपये शेकडा. अर्धा किलो जुडी तेराशे रुपये शेकडा. अशा प्रकारचा सुकलेला माल आहे. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, पाहू शकता. एक किलोपर्यंत जुडी आहे, दोन हजार रुपये शेकडा शेपू. दादा, किती जुड्या आणल्या आज? याच्यावरती पण भाव ऐकला का दोन हजाराच्या वरती?
आहे ना, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे.
किती? ओके, धन्यवाद. दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल आहे शेपू.
झालं बरोबर. काय झालं हे काकांकडे
हा इथंच आहे. ही कोणती व्हेरायटी दादा? कोणती व्हेरायटी? अशोका का? अठराशे अठराशे रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर मित्रांनो, लहान मोठी जुडी आहे. कत्री कोथिंबीर एक किलोपर्यंत तर तर नाही, आठशे नऊशे ग्रॅम जुडी आहे, अठराशे रुपये शेकडा कत्री कोथिंबीर. देऊ आपण त्यात काय. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर आहे. काय भाव गेली दादा ही?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये शेकडा. ओके, धन्यवाद दादा.
दीडशे रुपये शेकडा.
म्हणजे बा दीड रुपयापासून भाव आहे. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर गेलेली चौदाशे रुपये शेक चौदाशे ना दादा? चौदाशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी आहे. मालव आहे काही? मालव, अच्छा, मालव व्हेरायटी चौदाशे रुपये शेकडा. तिला आपण चायनाच म्हणू हिचं. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर आहे, मालव व्हेरायटी, एक किलोपर्यंत जुडी आहे. काका, किती जुड्या आणल्या आज? किती जुड्या आणल्या आज?
दोन अडीचशे अडीचशे
अडीचशे जुड्या. काय भाव गेली? चार हजार पाच. ओके, धन्यवाद. मालव प्लस चायना कोथिंबीर मित्रांनो असं म्हणू आपण हिला. ही गेली चार हजार पाच रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी आहे. माल पाहू शकता.
घेऊ ना. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर आहे, एकवीसशे पन्नास रुपये शेकडा.
मी गोळा करू आणि पसरू.
मित्रांनो, अशा प्रकारची व्हेरायटी नाही माहीत का तुम्हाला? व्हेरायटी नाही माहीत?
गावठी रे.
गावठी घरची. अच्छा, काय भाव गेली?
एकोणतीसशे.
एकोणतीसशे पाच रुपये शेकडा. ओके, धन्यवाद काका. एकोणतीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. अर्धा किलो प्लस जुडी आहे. गावठी कोथिंबीर एकोणतीसशे पाच रुपये शेकडा.